विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मेजर ध्यानचंद पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, राष्ट्रीय खेल पुरस्कार, खेल प्रोत्साहन पुरस्कार, मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी 2024 कोणाला मिळाले त्या सर्व खेळाडूंचे यादी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. आगामी काळात होणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त माहिती आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण मेजर ध्यानचंद पुरस्कार 2024 बाबत माहिती पाहणार आहोत. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची सुरुवात 1992 सालापासून झाली. स्वरूप 25 लाख रुपये. जाहीर करणारे मंत्रालय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय. याचे निकष आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार खेळाडूला मागील 4 वर्षाचा कालावधीत क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. लक्षात असू द्या मित्रांनो. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी होते विश्वनाथ आनंद. लक्षात असू. 2021 पूर्वी या पुरस्काराचे नाव होते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. लक्षात असू द्या मित्रांनो. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 4 खेळाडूंना देण्यात आले, ते खालीलप्रमाणे: डी गुकेश बुद्धिबळसाठी, हरमनप्रीत सिंग हॉकीसाठी, प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्स, मनु भाकर शूटिंगसाठी. या 4 खेळाडूंना मेजर ध्यानचंद पुरस्कार 2024 देण्यात आले. अर्जुन पुरस्कार एकूण 32 खेळाडूंना देण्यात आले. तर ते खेळाडूबाबत आपण माहिती पाहणार आहोत. ज्योती याराजी ॲथलेटिक्ससाठी, Annu Rani athletics, Neetu boxing, Sweety boxing, Vantika Agrawal बुद्धिबळ, Salima Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, Preetipal para athletics, Jeevanji Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharamvir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, Simran G para athletics, Navdeep para athletics, Nitesh Kumar para badminton, Tulsimathi Murugesan para badminton, Nithyasree Sumathi Sivan para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar para judo, Mona Agarwal para नेमबाजी, रुबीना फ्रान्सिस पॅरा नेमबाजी, Swapnil Suresh Kusare shooting, Sarabjot Singh shooting, Abhay Singh squash, Sajan Prakash Pohane Aman कुस्ती. हे अर्जुन पुरस्कार एकूण 32 खेळाडूंना देण्यात आले. आता आपण अर्जुन पुरस्कार लाईफ टाईम 2024 विजेते यांच्याविषयी या खेळाडूबाबत माहिती पाहणार आहोत. Sucha Singh athletics, Murlikant Petkar para swimming. आता आपण द्रोणाचार्य पुरस्कार 2024 विजेते नियमित श्रेणी Subhash Rana parashooting, Deepali Deshpande shooting, Sandeep Sangwan hockey. आजीवन श्रेणीसाठी S Muralitharan badminton, Armando Colaco football. आता आपण पाहणार आहोत राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2024 विजेता Physical Education Foundation of India, Maulana Abul Kalam Azad MAKA trophy 2024 विजेते, विजेता चंदीगड विद्यापीठ पंजाब, उपविजेता पहिले लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी PB Punjab, उपविजेता गुरु नानक देव विद्यापीठ. 2 जानेवारीला पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि 17 जानेवारीला पुरस्कार वितरण झालेले आहे.